नमस्कार, मी ॲडव्होकेट राणी सोनवणे. मी शिवाजीनगर कोर्ट, पुणे येथे नोटरी आणि ॲडव्होकेट आहे. नुकतीच माझी हायकोर्ट अपॉइंटेड मेडिएटर म्हणून पण नेमणूक झालेली आहे. मी मेडिएशनचं पण काम करते. माझी सिव्हिल, क्रिमिनल आणि फॅमिली प्रॅक्टिस पुणे येथील शिवाजीनगर कोर्टात आहे. ॲडव्होकेट, ज्युनियर ॲडव्होकेट आणि नवनियुक्त जे नोटरी आहेत त्यांच्यासाठी मी काही उपयुक्त असे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरून शेअर करत असते. आजचा माझा व्हिडिओ आहे की जो की मला एका मैत्रिणीने सांगितलं आहे बनवायला, तो म्हणजे की ती माझे नेहमी व्हिडिओ पाहते आणि तिने मला विनंती केली परवा. ती कोर्टामध्ये मला फॅमिली कोर्टामध्ये, फॅमिली कोर्ट पुणे येथे मला भेटली आणि ती मला सांगितलं की तात्पुरती पोटगी याच्यावर मॅडम एक व्हिडिओ बनवा. त्यामुळं मला असं वाटलं की तात्पुरती पोटगी याच्यावर I think मी एक व्हिडिओ बनवला आहे, पण तो खूप शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे. तात्पुरती पोटगीवर आपण डिटेल एक व्हिडिओ बनवा म्हणून हा तात्पुरती पोटगीवर हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर आता बघा की हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 ह्याच्याप्रमाणे कलम 24प्रमाणे आपण तात्पुरती पोटगीचा अर्ज करतो आणि आपल्याला तोंडपाठ झालेलं आहे की 24प्रमाणे तात्पुरती पोटगीचा अर्ज, हिंदू मॅरेज ॲक्ट 1955. पण प्रत्येक कायद्या म्हणजे जसं की Special Marriage Act, Hindu Adoption and Maintenance Act, CrPC, Domestic Violence Act या सगळ्या कायद्याप्रमाणे इंट्रीम मेंटेनन्सचा तुम्ही अर्ज करू शकता आणि सगळ्या कायद्याप्रमाणे वेगवेगळे सेक्शन त्याच्यामध्ये आहे. फक्त CrPCमध्ये 125मध्ये तुम्ही फक्त तात्पुरती 125 तात्पुरती पोटगीसाठी अर्ज, 125चा अर्ज करताना तात्पुरती पोटगीचा अर्ज असं आपण करू शकता. तर हे तात्पुरती पोटगीचा अर्ज हा खूप महत्त्वाचा आहे. हिंदू मॅरेज ॲक्ट 1995 55प्रमाणे म्हणजे सेक्शन 24 आहे तात्पुरती पोटगीचा अर्ज आणि सेक्शन 25 आहे परमनंट पोटगीचा अर्ज, इंट्रीम ॲलिमनी, परमनंट ॲलिमनी. आणि त्याला हे असं पण म्हणतात इंट्रीम मेंटेनन्सला पेंडंट लाईट, म्हणजे तो लॅटिन वर्ड आहे I think. तर ते तात्पुरते पोटगीचा अर्ज हा खूप महत्त्वाचा आहे कोणत्याही केसमध्ये. जर आपण सेक्शन 24 हिंदू मॅरेज ॲक्ट जर बघितला, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की 24प्रमाणे, हिंदू मॅरेज ॲक्ट 1955प्रमाणे, म्हणजे कोणताही हिंदू मॅरेज ॲक्ट 1924, 1955 कलम 24प्रमाणे जर पोटगीचा अर्ज, तात्पुरते पोटगीचा अर्ज करायचा असेल तर तो हजबंड किंवा वाईफ दोघंही करू शकतात. आणि तो केल्यावर, तो तात्पुरते पोटगीचा अर्ज केल्यावर 60 दिवसाच्या आत त्या अर्जाचा निकाल लागणं गरजेचं आहे. आता बघा, आपण सांगितलं, आपल्याला माहिती आहे की पोटगी म्हणजे पालनपोषणाचा खर्च, खाण्याचा, पिण्याचा, औषध पाण्याचा आणि एज्युकेशनचा वेगळा खर्च असतो. तर हा पोटगी म्हणजे की जी लग्न झाल्यावर नवरा आणि बायको, जर समजा बायको कमवत नसेल तर ती बायको नवऱ्याकडनं पोटगीचा अर्ज करू शकते. मग पोटगीचा अर्ज केलं, समजा आता 125चं केलं, तर ते फायनल पोटगीचा अर्ज निकाल व्हायला 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष लागू शकतात. मग 4 ते 6 वर्ष ती बाई तसंच राहणार का? म्हणून मग इंट्रीम मेंटेनन्सची ही प्रोव्हिजन केलेली आहे. म्हणजे तात्पुरत्या पोटगीचा अर्ज हा जो आहे, तर ती जी ऑर्डर होणार आहे ती तात्पुरती स्वरूपात असणार आहे. तात्पुरती स्वरूपात म्हणजे काय, की जी तुम्ही केस दाखल केली, समजा आता डिवोर्सची केस दाखल केली बायकोनी आणि त्या डिवोर्सच्या केसमध्ये तिने तात्पुरत्या पोटगीचा पण अर्ज केला आहे. मग ती तात्पुरत्या पोटगी तिला तिच्या तात्पुरत्या पोटगीच्या अर्ज दाखल तारखेपासून या डिवोर्सच्या केसचा निकाल होतोपर्यंत मिळणार आहे आणि डिवोर्सच्या केसचा निकाल झाल्यावर तिला परमनंट मेंटेनन्स मिळणार आहे, जो की कलम 25 प्रमाणे तिला मिळतो. मग हा तात्पुरत्या पोटगीचा अर्ज जो आहे तो ह्याच्या अगोदर असं व्हायचं की आता 2020मध्ये रजनीश वर्सेस नेहाचं जजमेंट आलं आणि ह्याच्या अगोदर पण एक दोन जजमेंट आले की ज्या जजमेंटनुसार असं म्हटलं गेलं की तात्पुरत्या पोटगीचा जो ऑर्डर आहे ती अर्ज दाखल तारखेपासून होणं गरजेचं आहे. पण याच्या अगोदर असे सायटेशन नव्हत्या, म्हणून आम्ही जेव्हा तात्पुरत्या पोटगीचा अर्ज करायचो तर जे की याला लिमिटेशन आहे की 60 दिवसाच्या आत तात्पुरत्या पोटगीचा अर्जाचा निकाल होणं गरजेचे आहे. पण 60 दिवसाच्या आत ह्याचा निकाल होत नव्हता, काही महिन्यांनी व्हायचा, 6 महिन्यांनी, एक वर्षांनी. आणि तरीही कित्येक केसेसमध्ये जजेस निकाल तारखेपासून ऑर्डर करायचे. माझ्या कित्येक केसेसमध्ये निकाल तारखेनंतर कोर्टाने ऑर्डर केलेली आहे. म्हणजे एक एक वर्ष झालं तरी ते from the date of application नाही झालेली, जजमेंटनंतर म्हणजे ऑर्डरनंतर झालेली. मग ते खरं तर अर्जदाराला नुकसानकारक आहे आणि म्हणून सुप्रीम कोर्टने याचा विचार केला आणि रजनीश वर्सेस नेहा आणि अजून एक जजमेंट आहे, ते मला आता आठवत नाही, मी नंतर सांगेन तुम्हाला. तर रजनीश वर्सेस नेहाचं ही जजमेंट आहे जे मेंटेनन्स रिलेटेडच आहे. तुम्हाला जर मेंटेनन्सच्या विषयी माहिती पाहिजे असेल फुल टू, तर रजनीश वर्सेस नेहा 2020 सुप्रीम कोर्टचं जजमेंट हे नक्की वाचा. त्याच्यामध्ये असं सांगितलं की from the date of application order करायची. म्हणजे समजा आता इंट्रीम मेंटेनन्सचा अर्ज दाखल केला एखाद्या पक्षकाराने, म्हणजे हजबंडनी किंवा वाईफनी, आणि एक वर्षाने निकाल लागला त्याचा किंवा 8 महिन्यांनी लागला, तर ती ती जी ऑर्डर होणार आहे ती from the date of application होणार आहे. आणि मग तेव्हा मग अर्जदाराला ती from the date of application मिळते. मग ही तात्पुरती पोटगीचा अर्ज तुम्ही करताना जेव्हा हजबंड किंवा वाईफ करतो तेव्हा ते स्वतःसाठी आणि मुलांसाठी पण मागू शकतात आणि मग ती मेंटेनन्सची ऑर्डर होती. मग जेव्हा आपण मेंटेनन्सची खूप पेंडन्सी बघतो आपण किंवा खूप पेंडिंग असते अमाऊंट, तर तेव्हा त्याचं एकच कारण असतं की तात्पुरती पोटगीची जी ऑर्डर आहे ती from the date of application झाली आणि म्हणून नवऱ्यांना ती भरायला ती जड जातं, कारण ती from the date of application झालेली असते. पण याच्यामध्ये असं आहे की जर ऑर्डर झाली तर ऑर्डर झाल्यानंतर व्यवस्थितपणे म्हणजे टप्प्याटप्प्याने जर नवऱ्याने पोटगी भरली तर त्याची पेंडन्सी जास्त राहणार नाही आणि त्यामुळं ते त्याची जास्त पेंडिंग राहणार नाही. त्यामुळं तात्पुरत्या पोटगीचा अर्ज हा खूप महत्त्वाचा आहे महिलांच्या दृष्टीने. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं की काही केसेसमध्ये म्हणजे या कायद्यामध्येच सांगितलेलं आहे की हजबंडही करू शकतो. तर हजबंड कधी करू शकतो तात्पुरते पोटगीचा किंवा पोटगीचा अर्ज? हजबंडलाही सेमच कॉज आहे की जेव्हा तो कमवत नसेल, जर तो कमवत नसेल तरच तो करू शकतो आणि वाईफ कमवत असेल तर. एका केसमध्ये बॉम्बे हायकोर्टच्या वाईफ टीचर होती आणि ती नवरा काही कमवत नव्हता, तर नवऱ्याने केस दाखल केली मेंटेनन्सची आणि त्या नवऱ्याला त्या बायकोकडनं मेंटेनन्सची ऑर्डर झाली. तर अशा पद्धतीने नवराही मेंटेनन्स, तात्पुरती पोटगीचा मेंटेनन्सचा अर्ज करू शकतो. पण काही केसेसमध्ये माझ्या असं लक्षात आलेलं आहे की काही केसेसमध्ये नवरे जे आहेत ती बायकोने अर्ज केला तात्पुरत्या पोटगीचा म्हणून तेही करतात, तर ते तसं करणं योग्य नाही, कारण तुमचं कोर्टासमोरचं इम्प्रेशन तुमचं बॅड होतं. कारण तुम्ही बायकोने केला आहे, बायकोला त्रास देण्यासाठी तुम्ही अर्ज केला तर ते कोर्टाला कळतं आणि ते तुमच्या त्या केसवर परिणामकारक ठरतं. माझ्या एका केसमध्ये नवरा बायकोंची मध्ये मी बायकोतर्फे होते आणि त्याच्यामध्ये नवऱ्याने अर्ज केला होता, तर त्याच्यामध्ये केवळ त्याच्यासाठीच केला होता की बायको कमवत होती आणि तो कमवत नव्हता. कमवत नव्हता म्हणजे तो कमवत होता, पण आम्ही त्याला कागदपत्र आमच्याकडे नव्हतं की तो कुठं कामाला आहे आणि मग त्यांनी तो पोटगीचा अर्ज केला. मग त्या पोटगीचा अर्ज आता चालतो आहे. तर अशा पद्धतीने खोटा पोटगीचा अर्ज करणं गरजेचं नाही आहे, कारण तो मेरिटवर चालणार किंवा त्याच्या कोर्टासमोर येणार तर त्याच्यामध्ये ती ऑर्डर होणार आहे. कारण तुम्हाला रजनीश वर्सेस नेहाप्रमाणे तात्पुरते पोटगीचा किंवा कायमस्वरूपी पोटगीचा तुम्ही अर्ज दाखल केला तर आता एक नियम आहे, रजनीश वर्सेस नेहा सुप्रीम कोर्टचं जे जजमेंट आहे त्याच्याप्रमाणे जर पोटगीचा अर्ज केला तर नवरा आणि बायको, नवऱ्याने जरी केला असेल किंवा बायकोने जरी केला असेल, दोन्ही पार्टीने त्यांचे इन्कम रिलेटेड डॉक्युमेंट कोर्टासमोर दाखल करणं गरजेचं आहे. इन्कम रिलेटेड डॉक्युमेंट म्हणजे काय, तेही मागील 3 वर्षाचे, म्हणजे की जर तुमच्या बँकेमध्ये अकाउंट असतील तर ते मागील 3 वर्षाचे स्टेटमेंट तुम्ही कोर्टामध्ये दाखल करायचे. म्हणजे समजा आता नवऱ्याचे डॉक्युमेंट जे आहेत त्याला दाखल करायचे आणि त्याचे 3-4 बँकेमध्ये अकाउंट आहे, तर त्यांनी तिन्ही चारही बँकेच्या अकाउंटचे स्टेटमेंट त्यांनी मागील 3 वर्षाचे कोर्टामध्ये दाखल करणं गरजेचं आहे. आणि बायकोनी, समजा बायकोनी अर्ज केला तात्पुरत्या पोटगीचा किंवा कायमस्वरूपी आणि ती कमवत नाही तरीही तिने दाखल करायचं आहे. कारण अशा काही केसेस घडलेल्या आहेत की बायकोने ती जरी कमवत होती, ती जरी कमवत होती तरी तिने कोर्टाला ते हाईड केलेलं आहे, लपवून ठेवलेली ती गोष्ट आणि तिने मेंटेनन्सची ऑर्डर घेतलेली आणि नंतर मग जेव्हा नवऱ्याने कागदपत्र दाखल केले तेव्हा कळलेलं आहे की बायकोने खोटी माहिती दिलेली आहे आणि मग ती मेंटेनन्सची रक्कम कोर्ट तिच्याकडनं घेऊ शकते. आणि म्हणून कोर्ट सुप्रीम कोर्टचं जे जजमेंट आहे 2020 ते पूर्ण म्हणजे सगळ्या केसेसच्या दृष्टीने अभ्यास करून मागील केसेसमध्ये काय काय घडलं आहे आणि त्यानुसार हे रजनीश वर्सेस नेहा फक्त मेंटेनन्सच्या रिलेटेड आहे आणि त्यानुसार हे डॉक्युमेंट दाखल करण्याची त्यांनी लिस्ट दिलेली आहे. हे 3-3 वर्षाचे डॉक्युमेंट दाखल करायचे स्टेटमेंट, इन्कम टॅक्स रिटर्न 3 वर्षाचं दाखल करायचं, पगार पावत्या दाखल करायचा मागील 3 वर्षाच्या, म्हणजे काही पगार पावत्या. तुमच्या काही प्रॉपर्टी असतील मुवेबल इमुवेबल, त्याचे तुम्ही डिटेल्स दाखल करायचे. तुमच्या नावावर कोणते अजून काही शेअर्स वगैरे असतील किंवा बाकी काही म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करत असाल, इन्शुरन्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं असेल, तेही तुम्हाला दाखल करणं गरजेचं आहे. बघा, तुम्ही म्हणाल की काय गरज आहे एवढं सगळं दाखल करायची, कारण हे सगळे डॉक्युमेंट दाखल केल्यावर मग मेंटेनन्स जास्त होईल. मेंटेनन्स होऊन होऊन किती होणार आहे? तुमच्या इन्कमच्या 1/3 रक्कम मिळते बायकोला, आणि जर मुलं असतील तर 50%, पगाराच्या 50%. मग तुम्ही तुमची जी अमाऊंट आहे ती खरी खरी कोर्टाला दाखवा. जर समजा नंतर कोर्टाला असं लक्षात आलं किंवा समोरच्या पार्टीने कोर्टामध्ये कागदपत्र दाखल केले की नवऱ्यानी इन्कम त्याचं लपवलेलं आहे, नवऱ्याने हे कागदपत्र दिले नाही, ते कागदपत्र दिले नाही, नवऱ्याने हे दाखवलेलं नाही, आणि जर त्या बायकोने किंवा नवऱ्याने प्रूव्ह केलं की ही कागदपत्र दाखल केले नाही आणि त्यांनी ते दाखल केले किंवा मग कोर्टातर्फे साक्षीदार आणला, तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते CrPC 340 प्रमाणे. म्हणजे कोर्टामध्ये खोटी माहिती दिली म्हणून गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याच्याप्रमाणे शिक्षाही होऊ शकते. आणि त्यामुळं कौटुंबिक हिंसाचार असो किंवा CrPC असो, हिंदू मॅरेज ॲक्ट असो, हिंदू ॲडॉप्शन अँड मेंटेनन्स असो, ह्याच्याप्रमाणे पोटगीचा अर्ज केला तर प्रत्येक पोटगीच्या अर्जामध्ये हे कागदपत्र दाखल करणं गरजेचं आहे. आणि ह्या कागदपत्रासोबत एक इन्कम ॲफिडेविट पण देणं गरजेचं आहे. ते इन्कम ॲफिडेविटचा फॉर्मॅट त्या कायद्याप्रमाणे दिलेला आहे आणि जो अवेलेबल आहे इन्कम ॲफिडेविटचं फॉर्मॅट, आणि तो इन्कम ॲफिडेविटचं जे एक फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये नाव, पत्ता, राहणार कुठं, ती म्हणजे समजा महिलेने केलं असेल तर ती कुठे राहती, नवऱ्याकडे राहती का माहेरी राहती, तिच्या नावाने काही घर आहे का, ती कुठं कामाला आहे का, मग तिचा नवरा काय करतो, तिची मुलं आहेत तर मुलं कुणाकडे आहेत, मुलांचा किती खर्च होतो, वार्षिक खर्च किती होतो, नवरा कुठं कामाला आहे, नवऱ्याच्या काय काय प्रॉपर्टी आहेत, अशा पद्धतीने सगळी डिटेल्स त्या इन्कम ॲफिडेविटमध्ये आहे. आणि ते इन्कम ॲफिडेविट कोर्टामध्ये दाखल केल्यावर, ते कागदपत्र दाखल केल्यावर मग कोर्ट मेंटेनन्सचा ऑर्डर करतो. एखादा तात्पुरत्या पोटगीचा अर्ज दाखल केल्यावर त्याची प्रोसिजर अशी असती की तो तात्पुरत्या पोटगीचा अर्जाचा निकाल कधी होतो. तर कोणत्याही केसमध्ये एखादा तात्पुरत्या पोटगीचा अर्ज महिलेनी जर केला तर पहिले अर्ज दाखल करती महिला. अर्ज दाखल करतानाच रजनीश वर्सेस स्नेहा सायटेशनप्रमाणे अर्ज दाखल करतानाच त्या महिलेनी सगळी तिची इन्कम डिटेल्स दाखल करणं गरजेचं आहे. म्हणजे income affidavit, income tax return 3 वर्षाचे, बँकेचे रिटर्न, काही प्रॉपर्टी असतील तर. समजा त्या महिलेचं बँकमध्ये आता रिसेंटली मी एक ॲफिडेविट दाखल केलं तर एक महिला आहे की जी ज्येष्ठ नागरिक आहे, तर तिला मेंटेनन्ससाठी अर्ज तिने दाखल केला आम्ही, तर तिचं कोणत्याही अकाउंटमध्ये, कोणत्याही खात्यामध्ये, म्हणजे कोणत्याही बँकेमध्ये खातं नाही. मग आम्ही एक ॲफिडेविट दिलं की She don't have any account in any bank आणि त्यामुळं ती income tax, income related bank statement जे आहे ते देऊ शकत नाही आणि आम्ही इन्कम ॲफिडेविट दाखल केलं. मग अशा पद्धतीने अर्ज दाखल करतानाच income related document, income affidavit दाखल करायचे. मग नवऱ्यातर्फे ॲडव्होकेट जे आहे ते त्या अर्जाला रिप्लाय देतील. रिप्लाय दाखल करताना ते सगळे डॉक्युमेंट दाखल करतील आणि मग मेहरबान कोर्ट दोन्ही पक्षकारांच्या वकिलांचं आर्ग्युमेंट ऐकतं आणि मग ऑर्डर होती. ह्या केसेसमध्ये असं होतं की बऱ्याचदा तात्पुरते पोटगीचा अर्ज जो आहे तो 6 महिन्यामध्ये होणं गरजेचं आहे, सॉरी, 60 दिवसाच्या आत होणं गरजेचं आहे, विथिन 60 डेज, पण तो होत नाही. मला तर वाटतं की 60 दिवसाच्या आतमध्ये कोणताच ऑर्डर होत नाही. मी तर आता एवढ्या ह्याच्यामध्ये 60 दिवसाचा ऑर्डर झालेली पाहिलेली नाही आहे, कारण ते शक्यच नाही आहे 60 दिवसात. मेहरबान कोर्ट ऑर्डर करायला तयार आहे, ते त्या प्राधान्य देतात, पण ह्याच्यामध्ये वकील लोक किंवा पक्षकार लोकच डिले करतात. म्हणजे बघा, काय करतात वकील लोक, तात्पुरत्या पोटगीचा अर्ज करतात, त्याच्यासोबत कागदपत्रच दाखल करत नाहीत आणि समोरचे वकील पण त्याच्या तात्पुरत्या पोटगीच्या अर्जावर रिप्लाय देतात पण कागदपत्र दाखल करत नाहीत आणि कागदपत्रावर date pay date, date pay date असं चालते आणि त्यामुळं खूप उशीर होतो. म्हणून जर तात्पुरत्या पोटगीचा अर्ज किंवा कोणत्याही पोटगीचा अर्ज तुम्ही दाखल केला तर त्याच्यासोबतच कागदपत्र जर लवकर दाखल केली तर मेहरबान कोर्ट 60 दिवसाच्या आत तात्पुरत्या पोटगीचा अर्ज दाखल करू शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पोटगीचा अर्ज दाखल करताना नवऱ्याने किंवा बायकोने विथ क्लीन हँड, म्हणजे खरं खरं इन्कम आपलं जे आहे ते कोर्टासमोर दाखवणं गरजेचं आहे. नाही तर मग कोर्टामध्ये समोरची पार्टी 340 CrPC प्रमाणे केस दाखल करून, 300 अर्ज दाखल करून ऑर्डर घेऊ शकते आणि तुमच्यावर गुन्हा दाखल होतो. कारण कोर्टासमोर खोटी कागदपत्र देणे, खोटी माहिती देणे किंवा कोणती तरी माहिती लपवणे हे गुन्हा आहे. आणि आता अजून एक पोटगी संदर्भातही आहे की आता कळतं आहे की आता कोणतीही महिला केस करते तर ती एक केस दाखल करत नाही, ती कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 प्रमाणेही केस दाखल करती, कधी कधी ती CrPC 125 प्रमाणेही करती. ती डिवोर्स किंवा तिचं दुसरं कोणतं फॅमिली मॅटर असेल त्याच्यामध्ये पण ती मेंटेनन्सची ऑर्डर घेती किंवा त्याच्यामध्ये पण मेंटेनन्सचा अर्ज करते. तर या सगळ्या केसेसमध्ये असं आहे की समजा तुम्ही प्रत्येक केसमध्ये मेंटेनन्सचा अर्ज केला तर तुम्ही प्रत्येक केसमध्ये तुम्हाला राईट आहे, प्रत्येक केसमध्ये तुम्ही मेंटेनन्सचा अर्ज करू शकता. कित्येक वकील असं आर्ग्युमेंट मेहरबान कोर्टासमोर करतात की इकडं पण अर्ज केलेला आहे आणि तिकडं पण अर्ज केलेला आहे, तर हा तिचा राईट आहे, हा तिचा राईट आहे, ती सगळ्या केसेसमध्ये मेंटेनन्सचा अर्ज करू शकते. पण मेंटेनन्स हा हजबंडच्या पगारावर जो होणार आहे तो 1/3च होणार आहे. समजा आता एखाद्या कोर्टामध्ये मेंटेनन्स झाला तर तो मेंटेनन्स झाल्यावर दुसऱ्या कोर्टामध्ये कोर्ट विचार करेल की इथं झाला आहे त्यामुळे इथं होणं गरजेचं नाही. आणि समजा त्या कोर्टाने ऑर्डर केली तर ती हे विचारात करून घेणार आहे की इकडे एवढी झालेली आहे आणि त्यामुळे इथं कमी करणं गरजेचं आहे.
इवन रजनीश वर्सेस नेहाच्या जजमेंटमध्ये हेही सांगितलेले आहे की जर प्रत्येक कोर्टामध्ये मेंटेनन्सचा अर्ज केला आणि एखाद्या कोर्टामध्ये मेंटेनन्सची ऑर्डर झाली तर ती मेंटेनन्सची ऑर्डर झाली ते कोर्टाला कळवणं गरजेचं आहे. जर एखाद्या महिलेने ती मेंटेनन्सची ऑर्डर झालेली आहे ती कळवली नाही त्या कोर्टामध्ये, ज्या कोर्टामध्ये अजून एक तिचा मेंटेनन्सचा अर्ज आहे, तर मेहरबान कोर्ट ती पोटगी तिला देण्याचं नाकारू शकतो. एक केसमध्ये मी बघितलं की मेंटेनन्सची ऑर्डर झाली होती, महिलेने अर्ज केला होता मेंटेनन्सचा आणि तिला एका कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये तिला मेंटेनन्सची ऑर्डर झाली आणि फॅमिली कोर्टामध्ये पण तिने डिवोर्सचं पिटिशन केलं होतं आणि तिथे तिने मेंटेनन्सचा अर्ज केला होता आणि तिथं ती मेंटेनन्सची ऑर्डर इकडं झाल्याचं तिथं तिने सांगितलं नाही, म्हणजे तिच्याकडनं राहून गेलं. परंतु समोरच्या पार्टीने मेंटेनन्सची ऑर्डर या कोर्टामध्ये झालेली ही माहिती कोर्टासमोर आणली आणि मेहरबान कोर्टाने, फॅमिली कोर्टाने तिची जो मेंटेनन्सचा अर्ज आहे जो या पण कोर्टामध्ये केला होता तो रिजेक्ट केला. त्यामुळं आणि रिजेक्ट केला आहे तर ठीक आहे, तिला ती मेंटेनन्स मिळाली नाही, पण मेहरबान कोर्ट कारवाई पण करू शकतो की तुम्ही इथं मला नमूद केलेलं नाही की तिथं मेंटेनन्सची ऑर्डर झालेली आहे. त्यामुळं मेंटेनन्सच्या अर्जामध्ये हे सगळ्या गोष्टी विचारात घेणे खूप गरजेचं आहे. आता बघा, काही केसेसमध्ये असं होतं की मेंटेनन्सचं मी सांगितलं की अर्ज करताना महिलेने जर अर्ज केला तर तिला ते प्रूव्ह करणं खूप अवघड असतं की नवरा कुठं कामाला आहे, तो किती कमवतो आहे, त्याचा इन्कम काय आहे, त्याच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे. आणि बऱ्याचदा आता जरी कागदपत्र दाखल करण्याचा नियम आला आहे तरी हजबंड लोकं त्याचे पूर्ण इन्कम प्रूव्ह करत नाही, पूर्ण इन्कमचे कागदपत्र ते दाखल कोर्टाकडं करत नाही. मग अशा वेळेस बायकोने त्या नवऱ्याच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, त्या नवऱ्याचं किती अकाउंटमध्ये नाव आहे, किती बँकेमध्ये अकाउंट आहे त्याचं, तर ही सगळी माहिती कोर्टासमोर आणली तर मेहरबान कोर्ट त्या संदर्भात साक्षीदार काढू शकतो आणि ते साक्षीदार काढल्यावर मग साक्षीदार कोर्टासमोर येऊन कोर्टामध्ये सांगू शकतो की हे एवढी एवढी पगार किंवा एवढे एवढे इन्कम हजबंडचं आहे. आणि मग मेहरबान कोर्ट अशी पण ऑर्डर करू शकतो की नवऱ्याने किंवा बायकोने हे इन्कम हाईड केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावर गुन्हा पण दाखल होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मेंटेनन्सच्या अर्जाविषयी ही थोडक्यात मी माहिती सांगितलेली आहे. वकिलांसाठी एक आणि वकिलांसाठी आणि पक्षकारांसाठी एक टीप आहे मेंटेनन्सच्या रिलेटेड की कोणतीही केस फॅमिली मॅटरमध्ये आली, जर आपण वाईफच्या तर्फे ॲडव्होकेट असू तर पहिले ॲपियर झाल्या झाल्या तात्पुरत्या पोटगीचा अर्ज करायचा. समजा वाईफच्या विरुद्ध नवऱ्याने घटस्फोटाची केस दाखल केली आणि तुम्हाला नोटीस आलेली आहे घटस्फोटाची नोटीस आलेली आहे, मग तुम्ही नोटीस मिळाल्या मिळाल्या पहिलं वकीलपत्र दाखल करता. वकीलपत्र दाखल केल्या केल्या तात्पुरत्या पोटगीचा अर्ज करणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत तुम्ही तात्पुरत्या पोटगीचा अर्ज करत नाही तोपर्यंत तुम्हाला तात्पुरती पोटगी मिळत नाही. दुसरं म्हणजे की कित्येक केसेसमध्ये मी मेडिएटर म्हणून काम करते आहे, तिथं मला असं लक्षात आलेलं आहे की केवळ तात्पुरत्या पोटगीचा अर्ज वेळेत केला नाही म्हणून मॅटर सेटल होत नाही आहेत. बघा, जेव्हा नवऱ्याला मेंटेनन्स भरायला लागतो पर मंथ, जेव्हा मेंटेनन्सची ऑर्डर अशी from the date of order झाली तर पेंडिंग होती, तर मग जेव्हा त्याला प्रत्येक महिन्याला भरायला लागतं, मग तेव्हा हजबंड सेटलमेंटला येतो, कारण त्याला ऑलरेडी मेंटेनन्सची ऑर्डर झालेली आहे. त्यामुळं फॅमिली मॅटरमध्ये जोपर्यंत लवकरात लवकर मेंटेनन्सची ऑर्डर होत नाही तोपर्यंत ते मॅटर मेडिएशनला गेलं तर ते सेटल होणार नाही किंवा असं पण सेटल होणार नाही. त्यामुळं मेंटेनन्सचा अर्ज लवकरात लवकर करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर पक्षकार असाल तर पक्षकारांनी ध्यानात घ्यायला पाहिजे की तुम्ही हजबंड असाल, वाईफ असाल, की आम्ही ॲपियर झाल्या झाल्या मेंटेनन्सचा अर्ज होणं गरजेचं आहे. आणि मेंटेनन्सचा अर्ज देताना पूर्ण माहिती, नवरा कुठं कामाला आहे, काय का कुठं आहे, कुठं कामाला आहे, त्याच्या नावावर काय काय प्रॉपर्टी आहे, हे सगळं तुम्ही माहिती देणं गरजेचं आहे वकिलाला. मग त्या माहितीवर वकील ती अर्ज दाखल करतो. माझ्या एका केसमध्ये असं झालं होतं की त्या महिलेला 55,000 मेंटेनन्स मिळाला. 55,000 मेंटेनन्स मिळाला का मिळाला? जे की खरं तर नवऱ्यानी त्याचे कागदपत्र कोर्टासमोर दाखलच केले नाहीत, पण तरी वाईफने कागदपत्र दाखल केले. म्हणजे नवरा जो आहे तो चांगल्या ठिकाणी कामाला होता आणि त्याला चांगला पगार होता, त्याच्या नावावर प्रॉपर्टी होती, त्याचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग त्या महिलेने मला सांगितलं की तो कोणत्या गाडीतून फिरतो, तो कोणत्या हॉटेलमध्ये राहतो, तो कोणत्या हॉटेलमध्ये जातो, त्याच्या ॲक्टिव्हिटीज काय काय, तो जे म्हणजे त्याचं वॉच पण असं मोठ्या कंपनीचं तो वापरत होता, तो जे ब्रँड वापरत होता, जे की पुरुष लोक त्यांचे काही ब्रँड असतात, जसं की परफ्यूम असेल किंवा काय असेल, तर ते ब्रँड पण मोठ्या कंपनीचे होते. आणि अशा पद्धतीने आम्ही ते मेहरबान कोर्टासमोर ती कागदपत्रं दाखल केली आणि त्या कागदपत्रावरून, त्या माहितीवरून त्याचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आम्ही कोर्टासमोर दाखल केलं कागदपत्राच्या नुसार आणि सांगितलं की त्याचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हे आहे. म्हणजे बघा, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगचा काय एक प्रश्न आहे इथं, की कायदा असा सांगतो की ज्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगने नवरा राहतोय, ज्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगने तो राहतोय, त्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगने राहण्याचा हक्क महिलेला आहे, म्हणजे त्याच्या बायकोला आहे. म्हणजे नवरा खूप चांगल्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगने राहतो आणि त्यांनी अर्ज करायचा महिलेने आणि तिला तात्पुरती पोटगी थोडी द्यायची, असं नाही आहे. नवरा ज्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगने राहतो त्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगनी तिला मेंटेनन्सची ऑर्डर होती. तर अशा पद्धतीने मेंटेनन्सचा अर्ज दाखल करताना ही काळजी घेणं गरजेचं आहे. काही माहिती मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेली आहे. अजून काही माहिती तुम्हाला अपेक्षित असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हा मेंटेनन्सचा तात्पुरत्या पोटगीचा विषयीचा व्हिडिओ माझा नक्की पहा. आवडला असेल तर नक्की सांगा. काही माहिती अजून तुम्हाला हवी असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you, bye.